Parbhani जिल्ह्यातील जिंतूर येलदरी महामार्ग रस्ता खिळखिळा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने तिरडी यात्रा काढत बांधकाम विभागाचा, प्रशासनाचा निषेध व्यक्त करत हे आंदोलन अनेक पक्ष संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जिंतूर येलदरी रस्ता आहे ना, अतिशय प्रमाणे लई खराब झालेला आहे. आम्ही तिथंच रस्त्यावर खड्ड्याच्या ठिकाणी मागत असतो 5-5, 2-2 रुपये. त्या ठिकाणी नाही का लई अनेक आम्ही अपघात बघितलेले आहे आम्ही या महिन्यात. तरी सरकारला माझी विनंती आहे की ते रस्ता बांधून द्यावा.
रस्ता हा मागील बऱ्याच काळापासून वादग्रस्त ठरलेला आहे. जवळपास गत वर्षामध्ये 23 अपघात होऊन देखील सार्वजनिक बांधकाम विभागानं जनतेच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अशाच पद्धतीने आज माझे सहकारी दामू पाटील व त्यांच्या सर्व पक्ष संघटनांच्या वतीने मी देखील माझ्या संघटनेच्या वतीने आजच्या या आंदोलनामध्ये सहभागी झालो आहे. भविष्यात तात्काळ जनतेच्या मागण्यांचा विचार करून जर जो काही येलदरी जिंतूर रस्त्याची जी काही मागणी आहे ती तात्काळ संबंधितांनी योग्य त्या पद्धतीने त्या कारवाईच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा लोकशाही मार्गाने भविष्यात देखील अशी अनेक आंदोलनं करण्यात येते, अशा पद्धतीचा मी इथे इशारा देतो.
आज या ठिकाणी पाहायला जर गेलं तर महाराष्ट्रामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे. एक विदर्भाचा मुख्यमंत्री आहे, एक पश्चिम महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे आणि कोकणाचा उपमुख्यमंत्री आहे. पाहायला गेलं तर इथेही या ठिकाणी मराठवाड्यावर हे अन्याय करण्याचं काम करत आहेत. आज तुम्ही सगळ्या ठिकाणी इतके मोठे रस्ते जोडण्याचं काम करत आहेत, पण या सगळ्या रस्त्यांना जोडण्याचं काम हे ग्रामीण भागातून होत असते. गांधीजी म्हणत होते, खेड्याकडे चला, कारण की जो काय आहे तो ग्रामीण भागामुळे शहर समृद्ध होत असतात. आज जर समजा बघायला गेलं तर शहराची आणि ग्रामीण भागाची दळणवळणाची व्यवस्था तुम्ही इतकी खराब केलेली आहे की आज लाडक्या बहिणीला तुम्ही 1,500 रुपये देता, पण त्या लाडक्या बहिणीच्या भाऊजीला त्या रस्त्यात खड्ड्यामध्ये जीव द्यायचा एक प्रकारे तुम्ही त्याला काय म्हणतात, आत्महत्येस प्रवृत्त ज्याप्रमाणे केले जातं, त्यावेळेस तुम्ही त्या खड्ड्यामध्ये त्या भाऊजीचा जीव देण्यासाठी तुम्ही प्रवृत्त करत आहात. मग हे कुठल्या प्रकारचा, म्हणजे एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावानं गाजावाजा करता आणि त्याच लाडक्या बहिणीचा भाऊजी मरतोय, त्यासाठी तुम्ही काय करतात, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. याचबरोबर गेल्या 9 ऑक्टोबरला आम्ही सार्वजनिक विभागाला एक निवेदन दिलं होतं, त्याच्यातून खड्डे जेवणाचं आंदोलन केलं होतं, त्यावर त्या सार्वजनिक विभागानं काय केलेलं आहे? मग एक प्रकारे सार्वजनिक विभागाला या सरकारचा पाठिंबा आहे का सरकारचा याच्यावर वचक नाही, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय असं मला वाटतंय. धन्यवाद.
जिंतूर येलदरी जो रस्ता आहे त्या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, त्यामुळं बरेच अपघात, 50च्या वर अपघात या 2-3 महिन्यामध्ये झालेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच लोकांना प्राण गमवावे लागले. त्यामुळं काही सामाजिक संघटना यांनी काय केलंय की त्या रस्त्यावर तिरडी आंदोलन, सरकारची आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची आम्ही तिरडी उचललेली आहे आणि त्या पद्धतीचं एक आंदोलन केलं. यापूर्वी 9 ऑक्टोबर 2024ला देखील आम्ही एक आंदोलन केलं होतं, परंतु त्याचं अजिबात काहीच गांभीर्य शासनाला दिसत नाहीये आणि त्यामुळे आज आम्ही तिरडी आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, खड्डे जेवणाचा कार्यक्रम आम्ही 9 ऑक्टोबरला केला होता.
जर आपण बघितलं तर हाच विषय नाही, आज आपण जर बघितलं तर सार्वजनिक विभागाचे जे इंजिनियर आहेत ते सुद्धा बांधकाम विभागाचे इथे हजर नाहीत. एवढं मोठं आंदोलन होतंय, त्यांची उत्तरं सुद्धा आम्ही फोनवरून संवाद साधला असता त्यांची अतिशय उडवाउडवीची उत्तरे त्यांनी दिलेली आहेत. आमचं म्हणणं आहे की हा रस्ता येत्या महिन्याच्या आत दुरुस्त व्हावा आणि त्याची क्वालिटी असेसमेंट व्यवस्थित करून घ्यावं, अशी आमची मागणी आहे. त्यानंतर तुम्हाला एक मला म्हणावं असं वाटतं की जिंतूर शहरामध्ये जे रस्ते झालेले आहेत, जसे जिंतूरचा रस्ता आहे, जिंतूर येलदरी रस्ता आहे, त्याची क्वालिटी व्यवस्थित न केल्यामुळे तो 1-1.5 महिन्यातच उखडला. त्याच पद्धतीनं जिंतूरमध्ये या निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीच्या नंतर देखील काही रस्ते झालेले आहेत. त्या रस्त्यांची क्वालिटी जर बघितली आपण तर झाडून काढलं महिलांनी, सिमेंट रस्ते आहेत, झाडून काढल्यानंतर त्याच्यावर गिट्टी येते. या सर्व कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि त्यांचे लायसन जप्त करण्यात यावे अशी माझी मागणी आहे. याच्यामध्ये आम्ही काँग्रेसच्या तर्फे या सर्वांना आम्ही या सामाजिक संघटनांना पाठिंबा दिलेला आहे आणि काँग्रेसच्या वतीनं आम्ही त्या रस्त्यावर ज्या खड्ड्यांमध्ये पाणी साचलं होतं तिथे आम्ही एक रिबीन कापून स्विमिंग पूलचं उद्घाटन सुद्धा देखील केलेलं आहे.
माझं नाव शिवाजी बोरकर, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक म्हणून इथे कार्यरत आहे. मी पण इथे नवीनच आहे.
आणि यांची मागणी आहे की आता पक्का रस्ता आम्हाला चांगला
हो सर, आपलं आहे ना सर, ह्या मार्फत आहे ना, CRF मार्फत पण आम्ही मागणी केली होती. बजेटमधून रस्ता भेटला नसल्यामुळे त्याच्यावर आता आपला नवीन रस्ता जो आहे ते ना हम मधून मंजूर झालेला आहे. ते त्याच्या तांत्रिक काही गोष्टी असतील तर त्या लगेच झाले की आम्ही ते रस्ता लवकरात लवकर सुरू करून घेऊ.
जिंतूर फळेगावची मंजुरी गेली.
हो हो हम मार्फत रस्ता
झालेला आहे आणि त्याच रस्त्याचा तेवढा एवढा पट्टा करता येत नाही का साहेब?
नाही सर, तसं नसतंय सर. ते पूर्ण जिंतूर येलदरी पूर्ण रस्ता जवळपास 13-14 किलोमीटरच्या रस्त्याचं हममधून रस्ता मंजूर झालेला आहे. त्याच्या मार्फत आपण ते नंतर करून घेण्यात येईल लवकरात लवकर.
धन्यवाद. पुढील भाग हाच आहे की या मंडळीला आता लेखी आश्वासन देण्यात आलेलं आहे. या लेखी आश्वासनाच्या मार्फत त्यांनी हा रस्ता करण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. आता सार्वजनिक बांधकाम विभाग किती दिवसामध्ये हा रस्ता पूर्ण करतो आणि जिंतूर येलदरीकरांच्या या मागण्या कधी पूर्ण होते आणि कधी या ठिकाणी बळींचं सत्र थांबते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.